तुम्हाला स्मार्ट व्हायचंय? जरूर व्हा, पण आधी आरोग्य साक्षर होऊया. त्यासाठी तुम्हाला आरोग्याची सप्तपदी चालावी लागेल. मग तुम्ही आपोआपच स्मार्ट व्हाल. आणि या सप्तपदीला विज्ञानाची जोड असेल तर मग तुमचं आयुष्य आणि विचारशक्ती दोन्ही स्मार्ट होईल. यासाठी सर्वात महत्त्वाची आहे तुमची झोप. दररोज 7 ते 9 तासांची झोप मेंदूला ऊर्जा देते आणि लक्ष, स्मरणशक्ती व निर्णय क्षमता सुधारते. दुसरी सवय म्हणजे नियमित व्यायाम. चालणं, सायकलिंग किंवा योगासारख्या क्रियांनी मेंदूतील रक्तप्रवाह वाढतो आणि मेंदू अधिक स्मार्ट राहतो. तिसरी सवय म्हणजे ध्यानधारणा. रोज काही मिनिटं शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणं हे तणाव कमी करतं आणि एकाग्रता वाढवतं. चौथी सवय म्हणजे दररोज वाचन. फक्त 15 मिनिटं वाचन केल्याने मेंदूची कल्पनाशक्ती, शब्दसंपत्ती आणि विचारशक्तीही वाढते. पाचवी सवय म्हणजे मेंदूसाठी पोषक आहार. अक्रोड, बेरी, ओमेगा-3 युक्त पदार्थ हे मेंदूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. सहावी सवय म्हणजे सामाजिक संवाद. मित्रांशी बोलणं, चर्चा करणं हे मेंदूला नवीन विचार देतं आणि भावनिक स्थैर्य राखतं. सातवी सवय म्हणजे जिज्ञासेने शिकणं. नवीन गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता मेंदूला सतत सक्रिय ठेवते. या सवयी म्हणजेच आयुष्य स्मार्ट करण्याची सप्तपदी. तुम्ही विद्यार्थी असाल, नोकरी करत असाल किंवा स्वतःला स्मार्ट करायचं ठरवलं असेल तर या सप्तपदींचा जरूर वापर करा.